नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अन्न सुरक्षा प्रशिक्षण कार्यशाळा दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाली. हिवन हॉल, भिलवडी रोड, आष्टा इथं अन्न व्यवसायांची अन्न सुरक्षा प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. एफ एस एस I चे प्रशिक्षिका कुमारी देवभारती कुधू, कोलकाता यांनी अन्न व्यावसायिकांना अन्न सुरक्षा याविषयी प्रशिक्षण दिलं. आष्टा, इस्लामपूर, वाळवा इथल्या अन्न व्यावसायिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. चार तासाचं हे प्रशिक्षण सुरू होतं. ही कार्यशाळा पी टॅक एज्युकेशन ट्रस्ट यांच्यामार्फत घेण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तेजस महाजन, हिवन हॉलचे मालक म्हणून, तर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष श्री सांबारे आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. नियोजन पीटेक एज्युकेशन ट्रस्ट महाराष्ट्र कोऑर्डिनेटर माननीय अस्लम कोथळी, महाराष्ट्र सह coordinator Rutuja Gawade, Karnataka coordinator Ranjana Jadhav, field officer Abhijit Jadhav यांनी सूत्रसंचालन केलं आहे.